आज काय असं सगळं
फोटो माझा
अरे कुठून कुठून शिकता कुठून ही गाणी? ती अंड घालत होती आणि तुम्ही तिला उठवलं.
तसा घ्यायला लागेल का त्याच्यावरही शोभेल.
हे हे नखरे असतात, नवीन कपडे पाहिजेत त्याच्यासाठी.
Hello.
Hello, good morning and welcome back to the channel. Yes, आणि आम्ही कुठे चाललोय? नावजाला. आम्ही चाललोय नावजाला. लास्ट टाइम मम्मी वगैरे आलेली तर ह्यांना बोललेली की तुम्ही या, हा एक्झाम झाली का? एकीची झाले, दोघींच्या पण बाकी आहेत अजून, पण आम्ही चाललोय. आणि शुभम आणि आधी आहे. आधी आज आहे आमच्याकडे कॅम्प, मेडिकल कॅम्प. सो आधी तिकडे चालले, आधी शुभम, आणि आम्हाला ते घरी सोडतील. आम्ही करणार मज्जा. आणि तिचा आवाज कसा झाला? इथे बोल काहीतरी, बोल, सांग. आम्ही चाललो नावजाला.
आम्ही चाललो नावजाला.
झाला इतीचा आवाज आमचा. कालची आईस्क्रीम पालघरची ती सगळी
नवदेवीच्या मंदिर पडलं.
म्हणजे पडले. तिघी एवढ्या एक्सायटेड आहेत ना, सकाळपासनं चाललंय त्यांचं. अहो
सकाळ रात्री.
हो, रात्रीपासून हिला तर जेमतेम पाठवलंय जागो अक्काने, कारण की एक्झाम आहे 2 आठवड्यानंतर. बट ठीक आहे, आज आपण मज्जा करू, गावात जाऊ, सगळीकडे जाऊ. ठीक आहे, चलो. उघडा उघडा, आमचं कडिंगल पण आलं. चलो अगं उघडा, पाहुण्या थांबल्या. चला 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 चला, त्यांना दे, त्यांना दे. किती आले? होय, गॉगल घातलाय तर बघ जरा. पाहुणे
मुंबईचे
खाऊ बघितली का? फॅन्सी खाऊ एकदम. हॅलो, आणि आम्ही आलो घरी. शुभम आणि आधी लगेच निघाले, कारण की कॅम्प ऑलमोस्ट सुरू झालाय. ऐक आणि यांची धम्माल आल्या आल्याच एकदम एक्सायटेड. खाऊ वगैरे पण चालू झाला लगेच. आणि आता चपला घालायला लावते, म्हणजे इकडे फिरता येईल त्यांना. चलो बघ.
बघ, तुम्हाला भेटायला पाहुणा किती.
तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात, तळ्यात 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 तळ्यात.
मळ्यात मळ्यात. हो, इती व्हेरी गुड. पालघरला फ्लाय इथे वरती सोनसाखळी खेळत होता का इती असा धक्का होता, साखळी तिकडून आली तर इथे लपून राहिले. हा मला पकडत इथे बाय, ये लवकर. ते बघ. बाय, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच.
इतीच्या दातांवरून मला आठवण आली की माझ्याकडे एक सुंदर प्रॉडक्ट आहे अगारोचा आणि तो तुम्हाला मला शो करायचा आहे. तुम्हाला दाखवते एक्झॅक्टली हे काय आहे ते. जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्याकडे खूप सुंदर प्रॉडक्ट आलाय. सो जनरली काय होतं, तुम्ही जर माझे दात बघितले असतील, माझ्या दातांचा शेड बऱ्यापैकी येलोइश असा आहे, म्हणून मी हा एक प्रॉडक्ट मागवलेला अगारोचा आहे, हा इन्स्टंट टीथ व्हाईटनर. हे काय आहे नक्की मी सगळं यूट्यूबवर वगैरे बघितलं आणि मला असं वाटतं 3-4 वेळेस आपण ट्राय करूया आणि बघू काय रिझल्ट आहे. पण मी विचार केला एवढा घेतलाच आहे तर तुमच्याशी पण शेअर करते. ह्या किटमध्ये तुम्हाला manual, warranty card, 15 strips, LED machine आणि ही मशीन चार्ज करण्यासाठी त्यांनी चार्जर दिलेला आहे, म्हणजेच USB cable दिलेली आहे. टीथ शेड गाईड, ज्यामध्ये तुम्ही बिफोर आणि आफ्टर दातांचा शेड चेक करू शकता. यूज कसं करायचं आहे तर पाण्याने आधी गुळणी करून घ्या, त्यानंतर स्ट्रीप लावून घ्यायच्या आहेत. मेक शुअर करा की जेल साईड तुम्ही दातांच्या वरती लावतायत. दोन्ही स्ट्रीप लावल्यानंतर ही LED machine दातांच्या मध्ये ठेवून घ्यायची. 20 मिनटं एक वेट करा. रोज वापरत असाल तर 10 मिनटं पण इनफ आहेत, पण आठवड्यातून जर एकदाच वापरत असाल तर 20 मिनटं ठेवणं गरजेचं आहे. 20 ते 25 मिनटं मी ही मशीन माझ्या दातांवर ठेवली. तर मी ह्या स्ट्रिप्स दातावरून काढून घेते. त्यानंतर दातांवर एक रेसिड्यूसारखं तुम्हाला फील होईल, सो त्यासाठी पाण्याने गुळणी करून घ्या, त्याच्याने एकदम क्लीन होऊन जाईल. आणि हितू बोलते की कन्सिडरेबल रिझल्ट दिसतोय. सो let's see. He first strip मी स्टार्टिंगला घ्यायला विसरलेली, पण तुम्हाला मी दाखवते की स्टार्टिंगला माझं 12 to 13च्या रेंजमध्ये होतं आणि आता जास्त आहे, बऱ्यापैकी व्हाईट आहे.
बऱ्यापैकी वाईट आहे. हो हो.
So I am impress with the product in तुम्ही बघू पण शकता. सो मस्त असं प्रॉडक्ट आहे, एक ट्राय घ्यायला काहीच हरकत नाही आहे आणि अगदी 20 मिनिटात होऊ शकतं. सो सुंदर असा हा अगारोचा प्रॉडक्ट आहे, नक्की ट्राय कर. Thank you.
तुझ्या घरी मला जेवण बिवण नको, फक्त चहा आणि खारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पत्नी, मी तुझा दगड.
अरे कुठून कुठून शिकता, कुठून ही गाणी?
नाही प्रेम आपलं प्रगड. एव्हरीबडी नोज आपण दोघं लय क्लोज. जशी तू आहे बुक आणि मी तुझा कवर. पुरी करेन तुझी हर एक विश.
तुला पण इथे येतात ते पण, आणि इथे पण बोलत
डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ना. कुठून कुठून शिकतात तुम्ही या खारी नको ना बिस्किट चहा पाहिजे काय? मम्मीने टाकले मिरची आणि हळद सुकत.
Pizza pizza pizza, I love pizza
आपलं कसं अटक मटक चवळी चटक, ही ऍडव्हान्स पोरं पिझ्झा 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 पिझ्झा. ऐकू
pizza pizza pizza, I love pizza, pizza and the best friend, I love pizza. असं ठेव.
ह्याच्यावर ठेव. Pizza pizza pizza, I love pizza, pizza and the best, I love pizza.
ओय, हे भारी आहे.
ठेव ह्याच्यावर, माझ्यावरती. Pizza pizza pizza, I love pizza.
मम्मीने करायला लावलं तिकडे हात भाकरी सोबत आहे मटन आणि अजून काय ग, अजून काहीतरी चिकन पण होतं.
कोण
हा हा, चिकन फ्राय आहे, भात बनवलेला आहे, फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहे, चॉकलेट आहे, सगळं आहे रेडी एकदम. आता आम्ही थोडाच वेळात जेवू.
ते झालं ना भाकर गुणी पिल्यासारखी गोल.
पुरी सारखी गोल सर
पुरी सारखी गोल. अच्छा, बाबूची लँग्वेज समजायला PhD लागेल. भूक लागली रे? नाही, मगाशी तर 10 वेळेस येऊन झाला. भूक लागले, भूक लागले आत्या. ए, तू दुकानात घेऊन जाईल ना सगळ्यांना, तुमच्या खाऊ द्यायला लागेल ना तुला सगळ्यांना, देशील ना?
मी नाही नाही.
अरे असा कसा, एवढ्या त्या पाहुण्या आल्यात ना आपल्याकडे, द्यायला लागेल थोडीशी खाऊ.
दिवशी खाऊ दे हा त्यांना.
पण पप्पा देत नाही ना.
पप्पा देत नाही ना,
पप्पा देतील ना, पप्पा देतील, पाहुण्यांना देतील.
पाहुणे आहेत ना त्या, त्यांना द्यायची.
आणि मी पण खाईन.
मी पण खाईन. चालेल तू.
तुम्ही फसाई आणि
हा,
बाबू एक दिवस अंगणवाडीत नाही गेले ना बाबू, आखाद्या दुकानात पण नाही गेला.
आमचं लंच टाइम झालेला आहे.
ते ताट दे.
काय? हा, हे घे, हे कोणाला चालेल दे, थोडासाच दे मला.
तुला देऊ त्याच्यात?
कशी आहे नऊ हात भाकरी?
दीदीने पण गाजर कापायचं नाही की बघ ना, गाजर संपलं पण.
मस्त. कट कट
गाजर नाही कापतायत.
बाबू, कशी आहे भाजी?
ए, मला नको दे ताट.
आय ये, वा जेवा जेवा जेवा, बस झाला.
तुला हे
हा उठ, असू दे प्लेट, असू दे, तू उठ.
दे इकडे.
<laughs> इथे जीवावर पण भरपूर जेवली, 1.5 भाकरी आणि भात. हा घे, इथून जा.
असं नाही ती तू असं केलं असं माझ्यासोबत राहणार होतीस ना इकडे तू पण हसतेस.
आखा वे काय खेळता देवाला माहित. इथे काय खाल्लं आपण, काय जेवलो?
जरा आता थोडा वेळ. इथे काय जेवलं बोल पटापट.
चिकन कॉर्न
चिकन बघ, अजून
अजून
बटाटा.
अजून
बताता, अजून
अजून चपाती भाकरी आणि
बटर, भाकरी,
भाकरी, रसा.
असा आणि भात आणि दुकानामध्ये चला, दुकानामध्ये.
भात, काकडी.
आणि चालू आहे आणि
झाला झाला, दुकान दुकान उघड. कॅरेट, येस.
थोडा वेळ. 1 2 3 4 5 7 8 9 10 11 12
ती वेगळी जनरेशन आहे, त्यांचे शब्द वेगळे असतात. अगं जा ना तुम्ही.
ready.
13 14 15 16 17 18 19 20 इथे आली आता.
बस
इथे जा.
इथे जा.
आई असं करायचं, तिकडून त्यांना बघायचं गपचूप गपचूप सगळ्यांना बघायचं, ऐक ऐक गपचूप गपचूप सगळ्यांना बघायचं. आणि इकडे आल्यावर असं करायचं, माझ्या हातावर अशी डायरीचे बोलायचं, अद्वी दिदीच्या नावाचा थप्पा, आराध्या दिदीच्या नावाचा थप्पा, नव्याच्या नावाचा थप्पा.
ज्याला तू शोधेल त्याच्या नावाचा. हा कुठे भेटलं?
गपचूप पण
भेटलं कोणतरी.
थप्पा. नऊ दिदी आउट.
ठप्पा. नाव दीदी आवड. आता नेक्स्ट कोण कुठे आहे?
अद्वी दिदीच्या नावाचा थप्पा.
ये इति इति जिंकली.
ए नव्या ये तुझ्यावर समजते ना तू.
आणि मम्मीने सुंदर असं हे हितूसाठी दुबईचं ब्रेसलेट आणलंय. येस, दुबई, दुबई का सोना. असं बघितलं तर एवढं काहीच डिफरन्स नाही, म्हणजे ह्यांनी घेतलं त्याच्यानंतर, म्हणजे मला तरी तितकं वाटतं, कारण की ते टॅक्स आणि परत मध्ये एअरपोर्टला येऊन ते रिन्यू कर
झोपते ती आतमध्ये, पोहोचेल इकडे किंवा मागच्या घरी असेल बघ.
सेम सेम सेम,
सेम पडतं ना, सगळं करून सेम
फक्त डिझाईन मस्त बघायला मिळेल.
डिझाईन. त्यांच्याकडे ऑप्शन्स खूप अवेलेबल आहे म्हणजे <clears throat> आपल्यापेक्षा.
हे बाय दोघं.
हे बघ, हे दोघं.
अरे ते तू काय
सो मस्त असं ब्रेसलेट, एक अंगठी आहे पप्पाने. अरे 2 मिनिटं चुप बसा. आणि माईने वगैरे पण तुम्ही माईची तर देवा आवाज आहे का काय आहे? कोंबडी!
हे तिने अंड घातलं असेल.
अंड्याची कोंबडी पळवली आणि ती अंडा घालत होती आणि तुम्ही तिला उठवलं. चला बाहेर. सो मी तेच सांगत होती की एकदम सेमच पडतं, फक्त मम्मी जसं बोली की ऑप्शन्स जास्त असतात. आणि माईने पण मस्त रिंग आणि कानातले वगैरे जे आधी यूज करते, मस्त आहेत ते पण. ड्रेसवर वगैरे घालायला मस्त आहे.
त्यासाठी ड्रेस तसा घ्यायला लागेल का त्याच्यावरही शोभेल.
हे हे नखरे असतात, नवीन कपडे पाहिजेत त्याच्यासाठी. आम्ही सगळे झालोय रेडी आणि आता आम्ही चाललोय गावात. जसं मी ह्यांना सांगितलेलं, Just looking.
Just looking like a wow.
आणि माझी केस बघताय, म्हणजे मी कालपासून शुभमला फक्त, येस, मी काल लग्नाला जायचं होतं म्हणून केले.
का सांगू, हे स्ट्रेटनिंग केलंय.
शुभमला मी कालपासून फक्त असं दाखवत, ये शुभम,
हो ये ना ती बघ.
मम्मी ये पटकन. ती एक फोटो काढायला सांगितलाय पण हिचा कडिंगल नाही खाऊन झाला. आम्ही चाललोय मामाकडे. पाहिजे मी यांना सांगितलेलं की मामाचं दुकान आहे मस्त, त्याच्यामुळे ते एक्सायटेड आहे. सगळ्यांना घेऊन जाते, तिथपर्यंत शुभमधी पण येतील, मग आपण निघणार.
ये
आम्ही चाललो मामाकडे. ऐका म्हणजे की
आम्ही
ए तुमच्याकडे
आम्ही आमच्याकडे चाललेले आहेत.
अहो आमच्याकडे काय काय देशील
देईन आता काय असेल ते.
असेल ते, असं नको.
आम्हाला सगळं
ए मज्जा आली ना आवजाला, मज्जा आली.
हो.
आवडलं की नाही आमच्याकडे? येतील की नाही परत येतील?
हा ये इथे ते येणार ना.
इथे दररोज येणार.
आम्ही
तू पण येणार हा.
बरोबर.
असं पण आहे.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
लाली लाली लाली. डेंजर होती सगळी. तर दुकान बघून आल्या आहेत. आराध्या दीदीचं दुकान आहे. काय खायला डायरेक्ट दुकानातच थांब, मी काढते. हा.
मामी, मी तुझ्या काकूची मामी, ही पण मामी.
मामी आहे ती. तुझा कसा मामा आहे कोकणेरला? अर्जुन, अर्जुन कसा अर्जुन तसे आहेत ते.
आहे का
मामीचं नवीन बघितलं का तुम्ही इंटिरियर खतरनाक.
ते या कसला बनवलाय ते फोन?
मामी? आता इंटिरियरचा कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेणार आहे.
वा, ह्या कप मला हे सगळ्यांना द्यायला लागेल.
तुमच्या घरी इंटिरियरचं काय करायचं असेल कॉन्टॅक्ट त्याच्यासाठी.
हा, हे बघ. अद्वीला दाखव. अद्वीला आवडतं क्राफ्ट वर्क ना. हे बघ.
आता मी या द्राक्षाचं पण काहीतरी बनवणार आहे नंतर बघा.
हा, खूपच भारी.
ते बघ, ते बघितलंस का? ते मस्त वाटतं.
काय? अरे हे बाबा, मामी ऐकत नाही पण. ही मज्जा येते ना त्यांना, म्हणजे अफाट खुश आहेत त्या. आहेत का त्याला स्टार फ्रूट आता?
हे बघ.
आहे ते बघ इथे त्याला स्टार फ्रूट येतं. स्टार फ्रूटचं झाड आहे ते.
मग त्याला कट केलं की स्टार जसे दिसतात ते.
हा, हळू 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 कापू आपण, कापू त्याला. हा, ह्या खात नाही पण मी घरी नेलेलं ना. ह्या दोघींनी नाही खाल्लं, तू खातेस. ह्या दोघी कसं कलर केलंय ना, दिवसा बघून घ्या. लास्ट टाइम तुम्ही रात्री बघितलेलं. हे बघ काय काय कलर केलंय.
ह्याच्यात परत हे माती टाकायची आणि ह्याच्यात झाड टाकायचे.
मला लावायचं. आई गंबूट आहेत ते.
हा, मग त्याच्यातच
भारी, मस्त, व्हेरी गुड.
ते
घ्या, प्रत्येकाला खाऊ आलेली आहे.
तर माझी नेमकी सोमवारचीच तारीख आहे.
इथे पूर्ण चाटून पुस.
नाही सॉरी, होळी मंगळवारची आहे आणि सोमवारी धुलिवंदन आहे ना, मग सोमवारी कलर नाही राहिला पाहिजे ना.
इथे पाहिजे अजून? अजून आणायचं? काय बोल, तुला बस झालं, भरपूर खाल्लंस असं, मग बस झालं.
तर काय होळी खेळू नको मी. तेल लावायचं पप्पा बोलले, कलर नाही राहत ना, तेल लावायचं
हे बघ इथे बघ, इथे बघ.
पाहिजे तुला? पाहिजे पाहिजे.
आणि ते लावायचं, याचं कलर वापरायचं.
बाय.
नको वापरू ते ओला पण लावतो तो तो नको वापरू.
सगळं गोळा करायला लागले ते,
काय
मी ताट पुसायला लागले.
ताट पुसायला लागले ते. जायचं की नाही आपण इथे, का इकडे थांबायचं? दुकानात थांबतात? हा, पोचलो आम्ही घरी. शुभम आणि आधी ऑलरेडी आलेले आहेत, आम्हाला ऑलरेडी फोन पण झाले. चला चला, उतरा उतरा, पटापट उतरा.
तुझे
आमच्या घरी नाही यायचं.
सांग आम्ही येऊ, सांग आम्ही काकूकडे आलात, सांगा.
काय उघडायला?
उघडा.
नॉक नॉक.
हा वाजवा.
नाचा शिमगट शिमगट तो तेरा आज काय आमचे घरी, भलाई भलाई दे पैसा वारावर लाडी.
आज काय असं करायचं का? दे पैसा. शुभम, हे बघ, हे बघ ओ काका, हे बघ,
ए ते दाखवायचं नाही रे. होय बघ, दुकानातून वेफर फोडले, 4-5
ए.
डायरेक्ट दुकानातच.
प्रकार मिक्स केले, खाल्ले. आणि हे मला आम्हाला चॉकलेट खायचंय, मग दुकानात गेले.
भात.
ए बघ.
नाही तर 50 रुपयेच भेटतील. ए, लगेच.
ए.
इथे पाया पड, नमा कर.
अरे वा, शाबास बेटी काय.
आ. वा,
आईचा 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 आईचा.
तिला गोंधळवून टाकला तुम्ही. दिसत ना? बाय करा, बाय.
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 आता परत कधी येणार आहेस?
मे मध्ये, मे मध्ये.
हो हो, बघितलं का गॉगल? जात नाही. आ वा, चला. ओय, तू काय इकडेच राहते? बाय सांग, बाय बाय.
परत येऊ आम्ही. हो. ए, मे महिन्यामध्ये या.
मे महिन्याच्या सुट्टीत आता आम्ही येऊ ढेकाळ्याला जायला ना. आणि नदीवर अद्वीला मी सांगितलं की तुम्हाला नदीवर पण मी नेणार, तर तिला लगेच आठवलं तू नदीवर नाही नेलं. सो आमचा तो स्पॉट राहिलाय, तो आम्ही आता नेक्स्ट टाइम आलो की कव्हर करू.